राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे स्वीय सहाय्यक तुकाराम धुवाळी यांचं निधन झालंय. खुद्द पवारांनीच सोशल मीडियावरून याची माहिती दिली आहे. शरद पवार यांनी याविषयी ट्विट करताना म्हटलंय, मी एकोणीसशे बहात्तर पासून सार्वजनिक जीवनात सक्रिय झाल्यापासून ज्यांनी माझ्या स्वीय सहाय्यकाची जबाबदारी स्वीकारली ती तुकाराम धुवाळी यांनी, आणि ही जबाबदारी त्यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत कार्यरत राहून सांभाळली. अतिशय विश्वासू, प्रामाणिक आणि सचोटीने वागणारा, निगर्वी तसंच सतत हसतमुख असणारा, प्रत्येक व्यक्तीशी आदरानं वागणारा, प्रत्येकाचं काम पूर्ण होण्यासाठी यथाशक्ती प्रयत्न करणारा अशा निराळ्या सहकार्याचं देहावसान झालं याचं मला अत्यंतिक दुःख होतंय. आपल्या कामाचा व्याप जसा वाढत जातो तेव्हा अशी काही माणसं जवळ असावी लागतात की ज्यांच्या सहकार्याने आपण निश्चिंतपणे वेगवेगळ्या प्रकारची कामं करू शकतो. त्यांच्यावर सोपवलेली जबाबदारी ते निश्चिंतपणे प्रामाणिकपणे पार पाडतात. त्यात आपल्याला मागे वळून पाहावं लागत नाही. अशातीलच धुवाळी होते. त्यांच्या जाण्याने कुटुंबातील एक व्यक्ती गेल्याचं दुःख होतंय. त्यांच्या आत्म्यास ईश्वर सद्गती देवो, अशा शब्दात पवारांनी त्यांचा एक जवळचा व्यक्ती गेल्याचं दुःख व्यक्त केलंय. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा धुवाळी यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. याविषयी अजितदादांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर टाकलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय, भावपूर्ण श्रद्धांजली. ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे स्वीय सहाय्यक तुकाराम धुवाळी यांच्या दुःखद निधनाची बातमी ऐकून अत्यंत वेदना झाल्या. त्यांच्या जाण्यानं एका प्रामाणिक आणि संयमी सहकार्याला आपण गमावलंय. पवार साहेबांच्या सार्वजनिक जीवनात एकोणीसशे बहात्तर पासून सतत त्यांच्यासोबत राहून अतिशय सचोटीनं आणि जबाबदारीनं आपली भूमिका पार पाडणाऱ्या धुवाळी यांनी अखेरच्या श्वासापर्यंत निस्वार्थ सेवा केली. विनम्र, हसतमुख, प्रत्येकाशी स्नेहानं वागणारा आणि कामात अत्यंत शिस्तबद्ध असा हा सहकारी कायम आठवणीत राहील. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. ईश्वर त्यांच्या आत्म्यास सद्गती देवो, अशा शब्दात अजितदादांनी धुवाळी यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.